काय करू राहिले इथं कामं धंदे सोडून? हे किती फायली आणि ते पडल्या तिथं, कामं करा न तुम्ही. माझ्याजवळ उभं राहून काय होणार आहे?
आहे ना, आम्ही आता रिकाम उभं राहायला आलो की इथं का TV गिवी लावेले का काय की ठेवून पाहू म्हणून आम्ही काही कामाची गोष्ट असेल म्हणून चालून मी.
झाले वाटतं याचे भांडणं चालू आता. एक घंटाभर ताणच नाही लगा आता यायचा. मी सिनियर आहे, जसं की इज्जतीनं बोलणार जरा, मित्र गित्र नाही मी तुमचा. आणि एक काम काय ते बोला पटापट, सांगा काय बोलणं होतं तर.
मी काय म्हणतो, बाजारात चोरी राहिले म्हणतेत. आता माझ्याकडे दोन तीन कंप्लेंट आलत्या. लोक मग डोकं खाते काय काही नाही, पाहा ना काही प्लॅन करा आणि त्याचा ते कसे धरावते.
पहा आता ही कोणती नवी आपत आली बापा चोरायची. चोरीचं प्रमाण जास्त वाढलं बरं साहेब. त्याच्यावर काही काही प्लॅन करणं पडन बरं साहेब, नाही आपल्यावर येईन, आपले फोन चोरी करतील काही दिवसांनी ते. आणि मग आता काही ना काही दिमाग लावणंच पडणार त्याच्यावर.
मी एक सांगू का, माझ्या डोक्यात एक आयडिया आहे.
याच्या डोक्यात कधी नाही आयडिया राहत. बोला न बोला न, काय येतं.
आपण एक काम करू, ते मागच्या बारशीन दारूवाले धरले होते का, तेच आता करू.
म्हणजे की तुमचा मला डबल भिकारी बनवायचा प्लॅन आहे का काय आता? तसंच काहीतरी मिशन करणं पडेल ते आता. पण मिशनचं नाव काय ठेवावं?
मिशनचं नाव का? मिशनचं नाव ठेवू आपण आता धुरंधर.
ते धुरंधर चित्रपट लयच गाजला आहे ना, हां तेच ठेवू आपण आता. ते तुम्ही काही नाव ठेवा आणि काही करा, पण आपण भिकारी होणार नाही बरं.
पहा आता चोरा धरायसाठी काही काही करणं पडेल ना आता आपल्याला.
हो ना, पण मी सिनियर आहे ना, तुम्ही घ्या ना ते भिकारीचा रोल, मला दुसरं काही द्या, मी दुसरं करतो काहीतरी.
बरं बाप्पा, मी बनतो आता भिकारी, तुम्ही काय बनता? तुम्ही बना आता चहावाले. मस्त चहाची केटली घेऊन फिरायचं इकडे तिकडं, मस्त मजा येते मग.
मी काय बनू मग आता?
तुम्ही काहीच नका करू आता, तुम्ही नुसतं रंगीत ड्रेस घालून इकडे तिकडे फिरजा. पाहिजा कुठे आहे काय चोर, ते फिरल्या नाही ना समजते कोणाचे फोन चोरी करते, काय आहे कोण आहे काय नाही ते सारं समजतंय मग.
जमलं बाबा जमलं, आपल्याला तर दुसरं काही भिकाऱ्याचं काही करायचं रोल नाही दिला त्यानं.
चला मग आता लागा उद्याची तयारीले. आपलं मिशन धुरंधर उद्या करू आता बाजारात माहोल.